नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्रीमियर लीगचा आजचा चौथा दिवस आहे आणि थोडासा पाऊस त्रास देतोय, पण हीच अपॉर्च्युनिटी आहे काही महत्त्वाच्या, काही वेगळ्या माणसांना भेटायची. आज माझ्याबरोबर आहेत शिवाजी नवले. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. बस मजेत आहे सर.
मजेत. शिवाजी नवले हे सातारा वॉरियर्सचा कॅप्टन जो आहे सौरभ नवले त्याचे वडील, आणि मी एक अपॉर्च्युनिटी घेतली आहे त्यांच्याबरोबर गप्पा मारायची, कारण कुठल्याही प्लेअरबरोबर त्यांचे घरचे, त्यांचा पाठिंबा असणं, त्यांचं बॅकिंग असणं हे किती महत्त्वाचं आहे हे मला त्यांना विचारायचं आहे आणि त्यांचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स एम पी एलबद्दलचा काय आहे हे मला त्यांच्याशी बोलायचं आहे. सर, सुरुवात करताना मला थोडीशी बॅकग्राऊंड सांगाल का तुमची, काय आहे, कशी आहे?
मी मूळचा बीडचा आहे आणि मी नोकरी करत आहे पोस्ट ऑफिसमध्ये, जनसंपर्क अधिकारी म्हणून काम केलं.
बरं
आता मी सब पोस्ट मास्तर म्हणून काम करत आहे.
बरं ओके. क्रिकेटची आवड लहानपणापासून आहे तुम म्हणजे तुम्हाला आहे का सौरभची लहानपणापासून आहे?
मलाच आवड प्रचंड होती.
बरं.
मला आठवतं आहे की एकोणीसशे त्र्याऐंशीचा आपला वर्ल्ड कप होता, त्यावेळेस टी व्ही वगैरे काही नव्हतं.
हो.
मी एक ट्रान्झिस्टर घेतला होता, रेडिओ, त्याच्यावर मी कॉमेंट्री ऐकायचो.
बरं. ओके.
मला तो म्हणजे आवड आहे, ती त्याच्यामध्ये उतरली ती.
तेव्हापासून आहे, आणि तीच सौरभमध्ये आली आहे. करेक्ट. आता सौरभ गेली तीन वर्ष Maharashtra Premier League खेळतोय आणि यावर्षी तर तो सातारा टीमचा कॅप्टन आहे.
हां,
त्याबद्दलच्या काय भावना आहेत तुम्हाला, काय वाटतंय?
याच्यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे त्याला या एम पी एलच्या Satara Warriors टीमचं कॅप्टन पद मिळालं, याच्यामध्ये खूप आनंद झाला आम्हाला.
वा,
आणि त्याला सपोर्ट आणि एकंदरीत त्या टीमला सपोर्ट करण्यासाठी मी या या ठिकाणी आज आलेलो आहे.
ओके. आता सौरभ चांगला बॅट्समन पण आहे, तो एक चांगला कीपर पण आहे, तो महाराष्ट्रासाठी रणजी पण खेळलेला आहे.
हो हो.
आता हे सगळं करताना एम पी एल सारख्या टुर्नामेंटकडे तुम्ही कसं बघता?
या यासाठी प्रथम सर्वप्रथम मी आपल्या एम सीचे अध्यक्ष रोहितदादा पवार आहे ना, यांचे धन्यवाद मानू इच्छितो, कारण त्यांनी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींसाठी हे खूप मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे.
हां
आणि हे आयोजनाचं त्यांचं एक जे मायक्रो प्लॅनिंग आहे, मॅनेजमेंट आहे, ते अगदी उत्कृष्ट आहे.
हां बर
की जसं आपण I P L पाहतो ना, त्या I P एलचं पूर्ण पद्धती पूर्णपणे तो सेटअप या ठिकाणी त्यांनी उभा केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे क्वालिटी म्हणा, त्याचे मॅनेजमेंट म्हणा, ते एकदम अतिउत्कृष्ट आहे.
बर. आता तुमचा मुलगा इतकी मोठी टुर्नामेंट खेळतो, तो मोठ्या चॅनल्सवर दिसतो, स्टार स्पोर्ट्ससारख्या किंवा जिओ हॉटस्टारसारख्या. तुमच्या घरामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमचे काय म्हणतात भाऊ असतील, बहिणी असतील, त्या एक्सटेंडेड फॅमिलीमध्ये काय रिॲक्शन्स असतात?
म्हणजे एकंदर आमचे सर्व नातेवाईक, माझी पत्नी, माझी मुलगी डॉक्टर आहे दिल्लीला, हे यांच्या सर्वांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे.
बर.
आणि हे आपण मी एकतर ग्रामीण भागातला आहे आणि ग्रामीण भागातून मुलांनी एवढी अचिव्हमेंट करणं म्हणजे फार ती मोठी गोष्ट आहे.
वा, प्रश्नच नाही.
आणि कुठलीही पार्श्वभूमी नव्हती, मी काय क्रिकेट खेळलेलो नाही, फक्त आवड होती पाहण्याची.
करेक्ट, आवड होते.
त्या आवडीचं रूपांतर मुलांनी माझी इथं करून दिलं आणि त्यांनी आज मलासुद्धा या ठिकाणी जी येण्याची संधी त्याच्या कर्तृत्वावर त्यांनी निर्माण करून दिली.
वा. आणि आता तो Satara Warriors सारख्या टीमबरोबर तो खेळतोय, तर टीमबद्दल, टीम ओनरबद्दल, फ्रँचायझीबद्दल तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, कसा आहे तो?
तो गेल्या तीन वर्षापासून एम पी एलमध्ये खेळत आहे. तर Satara Warriors चे जे फ्रँचायझीज मालक आहेत त्यांनी या खेळाडूंना फार उत्कृष्ट अशी सेवा आणि संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि खूप सुविधा चांगल्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्यांची कोचिंग स्टाफ म्हणा, सपोर्ट स्टाफ म्हणा, हे सर्वांचं मॅनेजमेंट मी जवळून पाहिलं आहे.
बर,
अगदी उत्कृष्ट आणि मुलांना खूप मोठ्या फॅसिलिटी दिल्यात. तुम्ही त्यांनी ज्यांनी काय की मुलामध्ये मॉरल आणि त्यांचं जे हे आहे ते क्री इन्क्रीज होण्यासाठी फार मदत झालेली आहे आणि त्यांनी फ्री हँड दिला आहे त्यांना, म्हणजे असं मला एकंदर जाणवतं आहे.
उत्तम. वाढतोय. बर बर अरे वा, चांगली गोष्ट आहे.
मी त्यामुळं फ्रँचायझीचे खूप खूप धन्यवाद मानन आणि कोचिंग स्टाफचे, सपोर्ट स्टाफचे खूप आभार मानतो.
नक्कीच नक्कीच, कारण अशा अशा गोष्टी असतात त्याच्यामुळेच खेळ पण मोठा होतो आणि खेळाडू पण मोठा होतो.
मोठा होता.
त्यामुळे अर्थातच एम सी एचे आणि Satara Warriors सारख्या फ्रँचायझीचे हे आपल्याला आभार नक्की मानले पाहिजेत.
हा हो, अगदी अगदी.
सर, तुम्ही वेळ काढू काढलात आमच्यासाठी आणि थोड्या गप्पा मारल्यात, याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि सौरभची आणि त्याच्या टीमची कामगिरी अजून चांगली व्हावी अशी आशा करतो आणि परत आपण भेटूच, कधीतरी बोलूच परत.
Okay sir, thank you, धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद.